जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकातली जी बातमी असते ती आम्ही जनमानसांपर्यंत पोहोचवित असतो. आज अशी एक ऐतिहासिक घटना घडलेली आहे. ती ऐतिहासिक घटना म्हणजे कुठली, तर कोर्टामध्ये जी साक्षीदार असतो त्या साक्षीदाराने कोर्टामध्ये मी गीतेची शपथ घेत नाही, मी संविधानाची शपथ घेतो असं म्हणून काही वेळ न्यायालय स्तब्ध झालं. ते कोण, तर ते एक ज्येष्ठ पत्रकार आहेत. ते यूट्यूब चॅनलसुद्धा चालवतात, ज्यांचे लाखोच्या संख्येमध्ये फॉलोअर्स आहेत. असे विजय खवसे सर आमच्यासोबत आहेत. सर, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, जय भीम.
आज 22 फेब्रुवारीला तुमचं जे कॉर्पोरेशन कोर्ट असतं, कोर्ट नंबर 2, तिथे तुमची साक्ष होती आणि तुम्हाला जेव्हा साक्षी द्यायला तुम्ही गेले त्यावेळेस तुम्हाला म्हणाले की शपथ घ्या
बिलकुल. बिलकुल, देवाची शपथ घ्या.
आणि हा देवाची शपथ घ्या असं म्हणाले तुम्हाला, परंतु तुम्ही देवाची शपथ न घेता संविधानाची शपथ घेऊन आपली साक्ष दिली. काय सांगाल?
नक्कीच मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी वाडी मध्ये दैनिक भास्करचं जेव्हा संवाददाता म्हणून काम करत होतो तर 2019ला मी एक बातमी प्रकाशित केली होती. माझ्याकडे एका शिवसेनेच्या कार्यकर्त्याने ती बातमी पाठवली होती आणि ती बातमी अशी होती, जे निवडणुकीचे ओळखपत्र जे राहतात ते निवडणुकीचे ओळखपत्र त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वितरित केले आणि शेकडोच्या संख्येने ते त्याच्याकडे ते कार्ड आले होते. त्या कार्यकर्त्यांनी माझ्याकडे बातमी पाठवली, सचिन बोंबले नावाच्या त्या शिवसैनिकाने माझ्याकडे पाठवली आणि मी ते बातमी आमच्या वृत्तपत्राला पाठवली आणि दुसऱ्या रोजी ती बातमी छापून आली. लगेच त्या बातमीची दखल घेत संबंधित जे निवडणूक विभाग आहे त्यांनी दखल घेतली आणि त्याची चौकशी केली. त्यावर जे आहे तिथे वाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. 19ला तो गुन्हा दाखल झाला होता.
म्हणजे 2019ला, हां,
त्या संदर्भात 2019ची ही घटना आहे. त्यावेळेस मी तिथे दैनिक भास्करच्या वृत्तपत्रात कार्यरत होतो. आता मी तिथे कार्यरत नाही आहे, वाडी प्रतिनिधी म्हणून होतो.
म्हणजे वाडी प्रतिनिधी होते तुम्ही दैनिक भास्करचे,
तर आज 22 फेब्रुवारीला आज मला एक समन्स आलेला आहे.
म्हणजे 22 फेब्रुवारी 2024ला. हां,
24ला, आज 5 वर्षांनी, म्हणजे ते 19ची घटना होती आणि आज माझी कोर्टामध्ये साक्ष होती. त्यावेळेस मला तिथे बोलावलं.
कोर्ट काय, कुठलं कोर्ट होतं ते?
ते आपला इथले मी फौजदारी न्यायालय कॉर्पोरेशन कोर्ट नंबर 2 मध्ये होतं ते. हे मला एक समन्स सुद्धा असा आला होता आजचा. तिथे जे आहे जज साहेब बाबर साहेब होते.
त्यावेळेस मी गेलो तिथे आणि मी त्या कठड्यामध्ये उभा राहिलो. तिथे कठड्यामध्ये, न्यायालयाच्या कठड्यामध्ये नेहमीप्रमाणे साक्ष, म्हणजे पहिल्यांदाच गेलो मी तिथे, अजूनपर्यंत अशी वेळ आली नाही साक्ष, पण गेलो.
अच्छा, त्या न्यायालयाच्या कठ्ठ्यात. अच्छा, म्हणजे वेळ आलेली नाही साक्षीची.
पण जे नागपूरमध्ये जे एक
म्हणजे हा वेळ म्हणजे किती वाजताचा वेळ होता हा?
ते सांगतो तुम्हाला, ते आज जवळपास 12:30 1च्या दरम्यान होता आज. पण मी हे तुम्हाला सांगतो की आमचे जे एक नागपूरमधले जे सुधीर भगत साहेब आहे, त्यांची सुधीर भगत एक्साईज डिपार्टमेंटमधले ते सेवानिवृत्त अधिकारी आहे, त्यांनी सुद्धा अशी शपथ घेतली होती, त्याचा इंटरव्ह्यू केला होता आणि त्यांच्या याच्यावरून मी म्हणजे प्रभावित झालो का नाही खरोखर आहे, म्हणजे देवाची शपथ न घेता भारतीय संविधानाची शपथ हे प्रत्येकाने घेतली पाहिजे.
कोण आहे सुधीर भगत साहेब? कोण आहे?
तो वेळ आज माझ्यावर आला, बघा प्रेरणा घेऊन घेतली, ते माझ्या लक्षात होतं.
म्हणजे सुधीर भगत याची प्रेरणा घेऊन त्यांनी घेतलेली होती शपथ. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे त्यांच्या प्रेरणेतून तुम्ही प्रेरित झाले.
एक काय त्यांच्या प्रेरणा नक्की मलाही वाटलं का नाही खरोखर आहे, देवाची शपथ कशाला घ्यायची, देव कुठे आहे कोण बघितला.
अच्छा,
तर मी मग तो आज प्रसंग माझ्यावर आला आणि मग मी सुद्धा माझ्या डोक्यात तोच विचार करून गेला की जेव्हा मला जे साहेब माझी साक्ष घेतील त्यावेळेस मी सुद्धा तिथं भारतीय संविधानाची साक्ष घेऊन सांगेल असंच म्हणणार. तेव्हा मी मग तिथे गेलो, तिथे कठाड्यामध्ये उभं राहिलो तर घ्या म्हणे देवाची शपथ. तर म्हटलं मी देवाची शपथ घेणार नाही, काल्पनिक देवावर माझा विश्वास नाही आणि मी देवाला मानत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाची शपथ मी घेऊन सांगतो म्हटलं. तर त्यावेळेस थांबले थोडे साहेब, तर साहेब थोडा हसले सुद्धा आणि खरोखर साहेबांनी सुद्धा जे जज साहेब आहे त्यांनी सुद्धा माझ्या ज्या या प्रश्नाला आहे म्हणजे मान्यताच दिली की नक्कीच आहे. ते साहेब म्हणाले, बाबर साहेब म्हणाले की नाही आम्ही सुद्धा भारतीय संविधानाला मानतो आणि सगळं हे संविधानानुसारच चालते आणि भारतीय संविधानच हे देव आहे म्हणे. मग त्यावेळेस ते मी सुद्धा त्यांच्या गोष्टीला दुजोरा दिला की नाही सर म्हटलं एकदम हे खरी गोष्ट आहे, म्हणजे संविधानच देव आहे. म्हणजे चांगले कर्तृत्व जेव्हा कार्य करतो ते देव असू शकते, चांगले माणसं देव असू शकते, म्हणून भारतीय संविधान सुद्धा देवच आहे. तर म्हणून सुद्धा मी मान्य केलं. पण मी तिथे तेच सांगितलं की नाही मी भारतीय संविधानाची शपथ घेऊनच मी सांगतो. आणि मग तिथून मग जे सरकारी वकील मॅडम होत्या त्यांनी मग तिथून सुरुवात केली.
कोर्टामध्ये किती म्हणजे काही लोक होते का तिथे?
नाही होते, जे ज्यांची केस होती ते नगर परिषदची, ते अवी चौधरी म्हणून नगर परिषदचे कर्मचारी होते, त्यांच्या विरुद्धात गुन्हा दाखल झाला होता, ते होते, त्यांचे वकील होते आणि एक दोन लोक होते असे.
एकंदरीतच मग जज साहेबांनी सुद्धा म्हणजे विचारणा केली मग प्रकरणासंदर्भात. पण एकंदरीतच मी म्हणजे माझ्या डोक्यामध्ये जे होतं मी ते तिथे देवाची शपथ घेतली आणि प्रत्येकानेच खरोखरच आहे की
म्हणजे कोर्टामध्ये उपस्थित जे मान्यवर होते त्यांची म्हणजे त्यांच्या भावा म्हणजे ते कशा प्रकारे तुमच्याकडे बघत होते, असं काही चित्र वगैरे तुम्ही
नाही नाही बिलकुल नाही, त्यांनी ते मान्यच केलं की भारतीय संविधान जे आहे हेच देव आहे.
नाही, मी माननीय न्यायाधीशांनी तर मान्य केलं, पण ते उपस्थित जे म्हणजे असतील.
हां हां हा थोडा वेळ ते स्तब्ध झाले थोडा वेळ, कारण कोर्टामध्ये नेहमीप्रमाणे देवाची शपथ घेऊन, गीतेची शपथ घेऊन हेच प्रकार बरेचदा चालतात.
अच्छा अच्छा,
पण हे जे आहे भारतीय संविधानाची शपथ घेऊन क्वचितच लोक जातात तिथे आमच्यासारखे. तर त्या वेळी सुद्धा सगळ्यांना सुद्धा ते पटलं, असं काही न पटण्यासारखं काही आपण बोललोच नाही तिथे.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की संविधानाची शपथ घेऊन आज वरिष्ठ पत्रकार विजय खवसे यांनी आपली साक्षी दिली आणि त्यावेळेस जे उपस्थित माननीय न्यायाधीश होते त्यांनी सुद्धा की आम्ही सुद्धा भारतीय संविधानाच्या मार्गावरच चालत असतो आणि सर्वश्रेष्ठ जे आहे ते भारतीय संविधानच आहे, असंच एकूण माननीय न्यायाधीश यांनी सुद्धा सांगितलं.
प्रकरण सुद्धा तुम्हाला सांगतो मी थोडं.
काय प्रकरण होतं नेमकं?
नक्कीच ते प्रकरण सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण कुठल्याही निवडणूक आयोगाच्या संदर्भात जर जे कुठल्याही गोष्टी असेल तर त्यावर नक्कीच म्हणजे कारवाई होते. निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठल्याही अधिकाऱ्यांना हयगय करता येत नाही. पण नेमकं ते झालं असं होतं की 2019मध्ये 18-19मध्ये वाडीमध्ये खूप म्हणजे पाण्याचा सुद्धा दुष्काळ होता आणि सगळी जबाबदारी नगर परिषदची होती आणि तो निवडणुकीचा सुद्धा काळ होता. तिथल्या शिवसैनिक जो आहे सचिन बोंबले नावाचा, यांनी जे कार्ड जे आहे निवडणुकीचे ओळखपत्र आहे ते आपल्या तलाट्याकडून घेतले आणि स्वतः त्यांना ते लोकांना वाटले, त्याचे फोटो काढले आणि ते माझ्याकडे पाठवले. त्याच्यानंतर मग ते बातमी त्यांनी मला व्हॉट्सअप केली, मी सहज बातमी छापून पाठवून दिली आणि ते छापून झाली. आणि ते बातमी छापून आल्याच्यानंतर मग स्वतः जो आहे त्याचं जे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन संबंधित जे तिथले BLO आहेत त्याला त्याचे जबाबदार त्याला पकडलं BLOला. मी दुसऱ्या रोजी पण त्याचं हे खंडन केलं होतं की त्या जी जी बातमी आहे वास्तविक आता ते वाटणाऱ्यांना वाटायला नाही पाहिजे आणि पटवाऱ्यांनी त्याच्याकडे द्यायला नाही पाहिजे, ही जबाबदारी BLOचीच असते. तर मला सुद्धा तेव्हा काही वाटलं नाही, सहजासहजी आपण बातमी छापून झाली, पण त्याचा परिणाम जो आहे तो तिथले जे BLO होते त्याच्यावर आलेला आहे. आणि वाडीचा एकंदरीतच तो जो काळ होता पाण्याचा खूप मोठा भयंकर होता.
समस्या होती पाण्याची.
समस्या, मोठी समस्या होती. म्हणजे कार्ड वाटण्यापेक्षा लोकांना पाणी वाटण्याचं खूप महत्त्व कर्मचाऱ्यासमोर त्यावेळेस होतं.
आणि दैनिक भास्कर चे तुम्ही प्रतिनिधी होते आणि दैनिक भास्करने ती बातमी उचलून लावलेली होती.
हा हा उचलून लावली आणि अचानक मग त्यावर गुन्हा दाखल झाला. मग गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर मग मला पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे त्याचा माझा
बरोबर. नाही, दैनिक भास्करनी दखल घेतली ही खूप मोठी गोष्ट आहे ना वर्तमानपत्रांनी.
हा बिलकुल नक्कीच घेतली. आणि कुठलीही जरी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जर अधिकारी लोक जर काम करत असेल त्यांनी बारकाईनं काम करायलाच पाहिजे, कुठलाही अधिकारी तो असो म्हणजे हे करून.
नाही करायला. बरोबर.
आणि पोलीस स्टेशनला मला बोलावलं आणि माझ्याकडून जे आहे ते बयान वगैरे नोंदवून घेतलं. बाकी बाकी पोलीस
म्हणजे अचानक तुम्हाला पोलिसांनी का बोलवलं? म्हणजे त्यांनी गुन्हा, हा, म्हणजे कोणी गेले होतं तक्रार द्यायला?
नाही, बातमी कोणी छापली, बातमी कोण छापली तर मग तिथले प्रतिनिधी नाही, दैनिक भास्करला आल्याच्यानंतर मग प्रतिनिधी मीच होतो ना, मग त्यांनी मग मलाच बोलावलं.
हा हा
पण मी त्यांच्याकडे बाकी काही दिलं नाही असं, पण माझं बयान घेऊन त्यांनी मग माझ्या सह्या वगैरे करून घेतल्या आणि मग मला मग कोर्टाचा तो समन्सच आला डायरेक्ट.
हा
तर मग मला समन्स आल्यावर मला कोर्टासमोर हजर व्हावंच लागेल ना.
म्हणजे 5 वर्षानंतर तुम्हाला समज 2019ची घटना आणि 2024 मध्ये तुम्हाला म्हणजे आजच्या दिवशी.
हो हो अचानक हो. पण मला ते घटना सगळी माझ्या डोक्यात होती, त्याच्यामुळे मी सगळं कोर्टासमोर मांडलं.
बरं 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 बरं.
पण भारतीय संविधानाची शपथ घेऊनच मी समोरचा प्रकार मी बोललो त्यांच्यासमोर, एवढं म्हटलं खरी
निश्चित निश्चित निश्चित. मी तुम्हाला सांगेल की नागपूरच्या कॉर्पोरेशन कोर्टमध्ये वरिष्ठ पत्रकार विजय खवसे हे एक साक्ष द्यायला गेलेले होते. म्हणजे केव्हा तर आज म्हणजे 22 फेब्रुवारी रोजी ते साक्षी द्यायला गेले, 22 फेब्रुवारी 2024 रोजी. आणि ही दुपारी 1 वाजताच्या दरम्यान ते साक्ष द्यायला गेले आणि कोर्टात साक्ष देताना जी शपथ घ्यावी लागते ती शपथ त्यांनी मी संविधानाची शपथ घेऊन मी साक्ष देणार असे ते म्हणाले आणि संविधानाची शपथ घेऊनच त्यांनी आपली साक्ष दिली.
झाले.
तर मी संपूर्ण देशातील नागरिकांना एवढंच सांगतो की भारतीय संविधान हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं एक संविधान आहे आणि सुंदर असं संविधान आहे. संविधानाच्या मार्गावरच हा देश चालत आहे. न्यायालयातही न्यायालय जे चालत आहे ते सुद्धा संविधानाच्या मार्गावर चालत आहे.
संविधानाची
म्हणूनच संविधानाच्या ची शपथ घेऊन ते मनात ठेवून आणि सुधीर भगत यांची प्रेरणा घेऊन एका म्हणजे वरिष्ठ पत्रकार विजय खवसे यांनी आज एक इतिहास घडविला आहे, दुसऱ्यांदा इतिहास घडविलेला आहे. एक पहिला इतिहास सुधीर भगत यांनी घडविला आणि दुसरा इतिहास आज वरिष्ठ पत्रकार विजय खवसे यांनी घडविलेला आहे, जे कॉर्पोरेशन कोर्टामध्ये साक्ष द्यायला गेले आणि साक्ष देताना त्यांनी भारतीय संविधानाची मी शपथ घेतो असे ते म्हणाले. तर आपण बघत राहा.
नक्कीच कोर्टाचे सुद्धा मी आभार मानेन की मी जेव्हा भारतीय संविधानाची शपथ घेऊन मी समोर बोललो, ते सुद्धा कोर्टानं मान्य केलं आणि मी कोर्टाचे सुद्धा तेवढेच आभार सुद्धा मानेल कोर्टाचे.
निश्चित निश्चित कोर्टाचे सुद्धा खवसे साहेबांनी आभार मानलेले आहेत आणि मानायलाच हवं, कारण भारतीय संविधान हे सर्वश्रेष्ठ संविधान आहे आणि संविधानाची शपथ घेऊनच त्यांनी आज साक्ष दिलेली आहे. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय संविधान.
जय संविधान.